दुचाकींची चोरी करणाऱ्या आरोपीला गणेशपेठ पोलिसांनी ठोकल्या बेड्या. एम डी ड्रग्ज आणि दारूचे व्यसन भागवण्यासाठी दुचाकींची चोरी करणाऱ्या आरोपीला गणेशपेठ पोलिसांनी अटक करत सहा दुचाकी जप्त केल्या आहेत. वृषभराज अशोका असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. शिवम गुप्ता याने गणेशपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतून संदेश दवाई मार्केटच्या पार्किंगमधून दुचाकी चोरीला गेल्याची तक्रार दिली होती. त्याचा तपास सीसीटीव्ही आणि तांत्रिक माध्यमातून करत असताना एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि त्याची विचारपूस केली असता त्याने चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून चार गुन्हे उघडकीस आणून सहा दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. हा आरोपी एम डी ड्रग्जचे व्यसन भागवण्याकरता वाहन चोरी करत होता. हा रेकॉर्डवरील असून याच्यावर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये याआधी सुद्धा गुन्हे दाखल झाले आहेत.
गणेशपेठ पोलीस स्टेशनला शिवम रामनाथ गुप्ता यांच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन म्हणजे जुनं तीनशे एकोणऐंशी चोरीचं जे कलम आहे, वाहन चोरीचा गुन्हा दाखल काल झालेला आहे. परंतु ती हा जो गुन्ह्याचा म्हणजे गाडी जी चोरीला गेलेली ही अठरा तारखेला गाडीला गाडी संदेश दवा बाजार येथील पार्किंगमधनं चोरीला गेली होती आणि फिर्यादीने इथे येऊन सांगितल्यानंतर आपण तसं बी सी मेसेज करून आपला तपास पथक आरोपीचा शोध घेत होतो. त्या आरोपीचा शोध घेत असताना सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आम्हाला एका व्यक् संशयितावरती आम्ही झिरो इन केलं, ज्याने ती गाडी घेऊन गेले होते तो, आणि त्याचं घर आपल्याला मिळालं. आपण सी सी टी व्हीच्या आधारे त्याला शोधला. त्याचं नाव ऋषभराज श्याम अशोपा ह्या आरोपीला आम्ही अटक केलं. त्याच्याकडे आम्ही अधिक तपास केला. त्यावेळेला आम्हाला एकूण ह्या चोरीच्या वाहनाच्या व्यतिरिक्त पाच वाहनं त्यांनी चोरल्याचं कबूल केलं आणि ती वाहनंसुद्धा आम्ही त्याच्याकडनं रिकवर केलेली आहे. त्यामध्ये तीन ॲक्टिवा, एक होंडा शाईन आणि एक डिओ अशी इतर पाच वाहनं आणि ह्या या गुन्ह्यातलं ॲक्टिवा अशी सहा वाहनं आम्ही जप्त केलेली आहेत. या गुन्ह्यां ह्या जप्त केलेल्या वाहनांच्या बाबतीत सीताबर्डी पोलीस स्टेशनला दोन, अजनीला एक आणि गणेशपेठचा एक असे चार गुन्हे आम्ही उघडकीला आणलेले आहेत. इतर दोन वाहनं त्याच्याकडनं जी जप्त केलेली आहेत तीसुद्धा त्यांनी चोरलेली आहेत. त्याच्या इंजिन नंबर आणि चॅसिस नंबरवरून आम्ही आणखी तपास करीत आहोत की ही कुठल्या गुन्ह्यामधली नेमकी वाहनं आहेत. त्याच्या त्याला ते आठवत नाही कुठनं चोरलेली आहे ती, त्यामुळं त्या इंजिन नंबर चॅसी नंबरवरून आपण माहिती घेत आहोत. हा जो आरोपी आहे ऋषभराज श्याम अशोपा हा व्ही एम यू कॉलेजच्या मागे वर्धमान नगर या ठिकाणी राहावयास आहे आणि याची मोडस अशी आहे की हा याला व्यसन आहे, हा एम डीचं दारू पिण्याचं आणि एम डीचं व्यसन करतो.
त्या व्यसनांचं पैसे भा पैसे घेण्या म्हणजे त्या व्यसनांसाठी पैसे मिळवण्यासाठी हा गाड्या विकतो, गाड्या चोरतो आणि गाड्या स्वतःच्या आहेत असे सांगून तो गिरवी ठेवतो आणि त्यांच्याकडनं पैसे घेतो. तर हा अशी ही आरोपीची मोडस ऑपरेंडी आहे. याच्यावरती पूर्वीचे सुद्धा सीताबर्डी पोलीस स्टेशन, तहसील पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरती या आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल आहेत, वाहन चोरीचेच गुन्हे दाखल आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Nagpur.